नमस्कार, गन्ना का फन्ना युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे जे उबाठा शिवसेनेची महिला आघाडी आहे, त्या महिला आघाडीचे दोन महिला जिल्हा प्रमुख आहेत, एक आहे अमरावतीच्या आणि एक आहे तिवसाच्या आहे. पण होतंय काय, या दर्यापूर विधानसभेत आमदार आहेत गजानन भाऊ लवटे उबाठा शिवसेनेचे आणि दोन्ही महिला जिल्हा प्रमुख हे आंदोलन करताना दर्यापूर विधानसभेतच आंदोलन करून राहिले. मग प्रश्न निर्माण असा होतोय की दोन्ही महिला जिल्हा प्रमुख, एक तिवसा आणि एक अमरावती म्हणजे दर्यापूर असे विभाजन केल्यानंतर ते विधानसभा क्षेत्र दर्यापूरमध्येच का आंदोलन करतात? म्हणजे शिवसेनेची उबाठा सेनेची ताकद ही फक्त आमदार जिथे आहे तिथेच मर्यादित राहिली का? समजा जर शिवसेनेची ताकद ही जर बाकीच्या अमरावती जिल्ह्यातील तालुक्यात संपली तर येणाऱ्या काळात शिवसेनेचं काय होईल, यावरच आजचे आपण दोन झुंजार पत्रकार बोलावले. एक आहेत सह्याद्री चॅनलचे सर्वे सर्वा सुरेश बापू देशमुख, वऱ्हाड माझा न्यूज ते खतरनाकच आहे, त्याचे रविभाऊ नवलकर. पहिल्यांदा आपण प्रश्न करू सुरेश बापू देशमुख यांना. सुरेश बापू देशमुख, आपण खूप दिवसाचे पत्रकारी क्षेत्रात आहात, पण कधी असं पाहिलं का की दोन जिल्हा प्रमुख एकाच मतदारसंघात येऊन ते तिथे आंदोलन करतात? हे उबाठा शिवसेनेसाठी अधोगती आहे का?
जसं सुनील पाटील डीके हे शिंदे गटात गेले, तिथून मोठ्या प्रमाणात गटबाजीचा राजकारण शिवसेनेत सुरू झालं असं मला तरी चित्र दिसत आहे.
मग आता हे जे सध्या होऊन राहिलं हा एक गटबाजीच प्रकार आहे का?
विशेष नाहीये,
मग यावर महिला दोन्ही जिल्हा प्रमुख एकाच तालुक्यात किंवा एका विधानसभेत आंदोलन करत आहेत, यावर प्रतिभाताई बोपशेट्टी ज्या संपर्क प्रमुख आहेत यांचा अंकुश नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे काय?
विशेष नाही ना, यांच्यामध्येच तारतम्य नाही आहे ना. जे एक संघटनात्मक एक एकी असते. आता बाकीच्या पक्षामध्ये पण गटबाजी आहे, पण इतकी उघड नाही आहे जेवढी शिवसेनेत आहे. यांच्यावर वरिष्ठांनी जर अंकुश जर लावला आणि सर्वांना एका जागी जर आणलं तर होऊ शकते पक्ष मजबूत होईल. आणि आपल्या दर्यापूरमध्ये गटबाजी एवढ्या प्रमाणात दिसते. एखादा जर बॅनर तुम्ही पाहिलं, एखाद्या बॅनरमध्ये प्रोटोकॉल दुसरा दिसते आणि दुसऱ्या बॅनरमध्ये दुसरा प्रोटोकॉल दिसते. म्हणजे वरिष्ठांचे फोटो सुद्धा काही पदाधिकारी वापरत नाही, हे सुद्धा आपल्या दर्यापूरच्या शिवसेनेमध्ये दिसते.
म्हणजे ही बंडाळी जिल्हा पातळीवर नाही असं म्हणण्यास काही हरकत नाही.
विशेष नाही आहे.
आताच सटीक विश्लेषण झुंजार पत्रकार सह्याद्रीचे सर्वे सर्वा बापूंनी केलंच. तुम्हाला याच विषयी ही जी स्थिती निर्माण झाली यावर काय भाष्य करायचं आहे?
नाही नाही, कसं आहे, आता शिवसेनेचा गड म्हटलं जायचं पहिले दर्यापूर, दर्यापूर आणि अंजनगाव शिवसेनेचा गड म्हटलं जायचं आणि शिवसेनेवर बरेच वेळा आमदार इथे निवडून आले. त्याच्यानंतर कित्येक दिवसानंतर या मतदारसंघात शिवसेनेचा आमदार राहिलाच नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि आता जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, गजानन भाऊ लवटे आमदार आहेत म्हणून शिवसेनेचं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न शिवसैनिक करत आहेत.
हा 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 हे तुम्ही लाखात एक बोलले.
इथले शिवसैनिक दाखवण्याचा प्रयत्न करतात की नाही आमचे आमदार निवडून आले म्हणून आम्ही सक्रिय झालो.
हा
काँग्रेस शिवाय पर्याय नाही ना.
हा हा
शिवसेनेचं एवढं वोट बँक नाहीये जेवढं आधी होतं. आपल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात जो विषय आहे शिवसेनेचा, कारण शिवसेनेचे पदाधिकारी जर तुम्ही एखाद्या ग्रामपंचायत निवडणुकीला उभा केला तर तो निवडून येण्याचे चान्सेस कमी आहेत.
म्हणजे इतकी दैनंदिन अवस्था झाली का या पदाधिकाऱ्यांची?
शक्य आहे ना, सांगतो ना. कारण मतदारसंघात असे कित्येक पदाधिकारी आहेत की ते फक्त आपलं नाव मोठं करायचं प्रयत्न करत आहेत, पण बस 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 पेपरबाजी, बॅनरबाजी किंवा याचा फोटो टाकायचा नाही प्रोटोकॉलनुसार, त्याचा फोटो नाही, याला याच्यासोबत माझं पटत नाही म्हणून मग कसं मागील आता तुम्ही माहित आहे सुनील पाटील डिके शिवसेना सोडून शिंदे गटात प्रवेश केला.
पेपरबाजी आणि बॅनरबाजीवर. हा हा
कारण हेच आहे, कारण वरून जर गटबाजी असली तर शिवसेनेला कुठे दर्यापुरात थारा राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात जर असंच राहिलं तर शिवसेनेचं वर्चस्व हे आपल्या मतदारसंघातून
हा आमदार असल्यावरही
बिलकुल बिलकुल आमदार असल्यामुळे आमदार जर आता पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन जर कोणतं काम करत असेल किंवा आंदोलन करत असेल, पदाधिकारी तेवढ्या पुरते मर्यादित आहे. पदाधिकारी 4-5 जर पकडले, ते जर सोडले समजा, तर बाकीचे पदाधिकारी तुम्हाला त्यांच्या आंदोलनात सोबत दिसणार.
मग याच्यावरून असं हा
पॅरेंट बॉडीज दिसत नाही ना, पॅरेंट बॉडीज नाही ना शिवसेनेची. जेव्हा जेव्हा आमदार येतात, जेव्हा शिवसेनेचं जे मोठं मानतो आपण पॅरेंट बॉडी, ते बॉडीज आंदोलनामध्ये दिसत नाही, कोण्या कार्यक्रमात हे चित्र दिसत नाही.
शिवसेनेत एवढी मोठी गटबाजी आहे, जिल्हा स्तरावरूनच आहे. झालं, पराग गुडजेचा जर गट म्हटला तर तो सुधीरभाऊ सूर्यवंशीचा फोटो लावणार झालं. इकडला गट म्हटला तर हा सुधीरभाऊ सूर्यवंशीचा मोठा फोटो लावणार. कोणतेही बॅनर, शुभेच्छा बॅनर असो किंवा अजून
यामध्ये अजून एक रंजक पाहायला भेटेल आपल्याला, जेव्हा निवडणुका जाहीर होतील, जेव्हा तिकिटा मागायला जातील, तेव्हा यांना तिकिटा कोणाला मागायची,
नाही नाही, मग ते होणारच आहे ना. काँग्रेस
म्हणजे जे पदाधिकारी आहेत की जे अपेक्षा करून आहेत की आपण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये लढू, ते आज संभ्रमात आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
बरोबर. त्यांचा गॉडफादर कोण, सुधीरभाऊ सूर्यवंशी की जिल्हा प्रमुख, गॉडफादर कोण?
हा, इकडून गेलं तर हा. आणि यामध्ये तुम्हाला असं वाटत नाही की थोडीशी आमदारी फसले म्हणून?
आमदार तर आता दोन्ही, आता कसं आहे, महाविकास आघाडीच्या तिकिटावर आमदार निवडून आले, त्यांना काँग्रेस सोबत काँग्रेसचा आधार घेतल्याशिवाय पर्याय नाही. जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो की
स्थानिक स्वराज्यामध्ये जर का काँग्रेस आणि शिवसेना जे महाविकास आघाडी स्थापन झाली होती, हे जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जर राहिली, तिकिटा काँग्रेसला मिळतील, कारण की काँग्रेसचे पण उमेदवार टिकेल आहे. म्हणजे या अर्थी जर इथं जर काय आघाडी जर झाली तर असं समजा शिवसेनाचं वर्चस्व संपलं. कारण की हा जो गड आहे हा पूर्वीपासून माहिती आहे आपला, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेसचा मोठा हात स्थानिक स्वराज्य संस्थेचा आणि काँग्रेसचा हा एक जीव आहे स्थानिक स्वराज्य संस्था.
शिवसेना बरोबर.
हे
काँग्रेस तर सोडणार नाहीये.
एक म्हण आहे, जो ना देखे रवी म्हणजे सूर्य ते ते देखे कवी. हे दोन्ही पत्रकार आहेत. हा म्हणजे समाजाचा तिसरा डोळा आहे आणि त्यांनी सटीक विश्लेषण केलं. यामधून सुद्धा इथल्या उबाठा सेनेचे पदाधिकारी किंवा शिवसैनिक हे धडा घेतील का, किंवा वरिष्ठ हे जे दुफळी माजली यावर अंकुश ठेवतील का, हाच एक विधानसभा क्षेत्र दर्यापूरमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतो. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश भट.